पशुपालक बंधूंनो नमस्कार. Dr.jagdish kapse official या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत करतो. मी अर्थातच Dr.jagdish kapse आणि आज जो जो चर्चेचा विषय आहे तो हाच आहे की खऱ्या अर्थानं दुग्ध व्यवसायाला प्रशिक्षणाची आवश्यकता आहे का? तर बंधूंनो, प्रशिक्षण का महत्त्वाचं असते? तर आपलं कौशल्य विकास करण्याच्या दृष्टीनं. आणि जेव्हा व्यवसाय आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून करतो तेव्हा प्रशिक्षणाची गरज असते. आज जे काही आपण करतो ते एक पारंपरिक पद्धतीनं आपण दुग्ध व्यवसाय करतो. हा दुग्ध व्यवसाय नसून एक दूध धंदा आहे. व्यवसायामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा असतो आणि प्रशिक्षण यासाठी महत्त्वाचं आहे की बऱ्याच अंशी जेव्हा आम्ही गोठ्यावर जातो आणि प्रत्यक्ष परिस्थितीचं अवलोकन करतो तेव्हा लक्षात येतं की कुठंतरी आपल्या व्यवस्थापनामध्ये चुका झालेल्या असतात. हे सर्व का घडते? तर आपल्याकडे परिपूर्ण माहिती नसल्यामुळे. त्यासाठी मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं हा व्यवसाय नावारूपास आणण्यासाठी आणि यशस्वी करण्याच्या दृष्टीनं याचं अर्थशास्त्र समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि याच्या यशाचं जे रहस्य आहे ते हेच आहे की प्रति लिटर दूध उत्पादनासाठी लागणारा जो खर्च आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. अर्थशास्त्र समजून घ्यायचं आहे. आपल्याकडे असणाऱ्या जनावरांची जी संख्या आहे ती सुद्धा मर्यादित स्वरूपात ठेवून आपल्याकडल्या पशुधनाकडून पूर्ण दूध उत्पादन क्षमतेचं दोहन करणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. वेळोवेळी अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला तयार करायचेच आहे आणि आपल्यापर्यंत ही माहिती निश्चितच मी या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवेल. आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद.